हे कुंडली दोष असतील किंवा त्याच्या जन्मपत्रिकेत काही दोष आहे. तर हे कोणत्या टेक्निक्सने, अजून कोणत्या टेक्निक्स तुम्ही यूज करताय ते निवारण्यासाठी?
अच्छा, मला एक सांगा, तुम्ही समजा तुम्ही एखाद्या आतापर्यंत ज्योतिषाकडे किंवा कुठल्यातरी कन्सल्टंटकडे गेलेच असाल.
हं. हो.
काय टेक्निक्स यूज केले? तुम्ही काहीतरी चॅलेंजेस सांगितले असेल ना, की मला ग्रोथ पाहिजे, सक्सेस पाहिजे, फेम पाहिजे.
बरोबर. त्यांनी पूजा करा किंवा म्हणजे हेच सांगितलेलं किंवा मंत्र दिलेले, की याचा यूज करा किंवा क्रिस्टल यूज करा.
हां. हां, हां.
त्याने फायदा होईल.
आम्ही आता तुमच्या हातात पण क्रिस्टल पाहिला.
<chuckles> हो.
हां.
तर या काही टेक्निक म्हणजे ह्या गोष्टी त्यांनी करायला सांगितलेल्या.
हं, हं. मग हे अशाच पद्धतीचे उपाय राहतात.
ओके.
पण आहे ना, उपाय कसा आहे, की उपाय स्वभावाला अनुसरून असायला पाहिजे.
हं. ओके.
ठीक आहे. म्हणजे आपण बऱ्याच वेळा कुंडलीमध्ये हे बघतो, की एखाद्याचा फायनान्स कसा रिलीज होतो.
हं.
बऱ्याच वेळा एखाद्याचा फायनान्स स्विमिंग करून रिलीज होऊ शकतो.
ओके.
ठीक आहे. हे आहे ना 90% लोकांना माहीत नाही. जे लोकं एस्ट्रोलॉजी करतायत त्यांची गोष्ट करतोय मी.
हं. हं, हं.
ठीक आहे. बऱ्याच लोकांचा फक्त जिम जिम जेव्हा करतात किंवा जेव्हा स्वेटिंग होतं, जेव्हा जेव्हा घाम येतो, स्वेटिंग करून एक पर्टिक्युलर आपण काय करतो, एनर्जी रिलीज करतो.
हं. हं.
जेव्हा ती एनर्जी रिलीज होते, तर डेफिनेटली त्याचा फायनान्स रिलीज व्हायला चालू होतो.
हं, हं.
कुणाचं फक्त वॉक केला, ठीक आहे.
हं.
म्हणजे अनवाणी पायाने जेव्हा तो चालतो, तेव्हा फायनान्स रिलीज होतो.
हं.
हे कुंडलीचे योग बघून कळतं.
ओके.
हे ना जनरल उपाय आहेत.
हं, हं.
म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही जर त्या पत्रिकेप्रमाणे जर अलाईन झालात ना, हे सगळं ॲस्ट्रो मॅपिंग टेक्निकमध्ये आहे.
हं. अच्छा.
पण हे असे उपाय देतो.
ओके.
प्लस त्याच्यामध्ये जर जी देवता तुम्हाला पैसा देते, त्याची उपासना आपण डेफिनेटली सांगतो.
हं. हं, हं.
एक एक्झाम्पलला समजा की तुमचं असं वाटतं की गणपती जो आहे, गणेश जो आहे, तर तो फायनान्स जर रिलीज करायला जातो, तर तुम्हाला गणेशाची उपासना आपण डेफिनेटली त्याच्यामध्ये सुचवतो.
हं. मगाशी तुम्ही म्हणालात, की मॅनिफेस्टेशन आपण करतो काही वेळा. तर याचा खरंच उपयोग होतो का? म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपण समजा पैशांचं मॅनिफेस्टेशन केलं, की खूप पैसा असला पाहिजे वगैरे. तर हे गोष्टी खरंच वर्क होतात, की त्यासोबत आपण काय काम करतो ह्या सुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहेत?
ओके.